मित्रांनो, काल देवेंद्र फडणवीस सरकारचा खातेवाटप हा जाहीर झाला आणि सामान्य जनतेला आणि शेतकरी वर्गाला जीवाभावाचं असणारं खातं म्हणजे कृषी खातं. आता हे कृषी खातं कोणाकडे जातं, महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री हे कोण होतात, यांच्याकडे सर्व शेतकरी वर्गाचं हे लक्ष होतं. कारण मित्रांनो, मागच्या वेळचे कृषी मंत्री होते धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे यांच्या कारभारावर शेतकऱ्यांनी काही मोठ्या प्रमाणात समाधान हे व्यक्त केलं नाही, म्हणून नेमकं आता नवीन कृषी मंत्री कोण होते यांच्याकडे सर्व शेतकरी वर्गाचं हे लक्ष होतं. आता यावेळेस पण कृषी खातं गेलं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने माणिकराव कोकाटे यांच्याकडे हे कृषी खातं दिलेलं आहे आणि आता माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री हे असणार आहेत. आता मित्रांनो, माणिकराव कोकाटे हे तेच आहेत ज्यांच्यामुळे छगन भुजबळांचं मंत्रिपद हे हुकलं. आता नेमका माणिकराव कोकाटे यांचा राजकीय प्रवास हा कसा आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, माणिकराव कोकाटे यांनी आपला राजकीय प्रवास हा सुरू केला काँग्रेसमधून. त्यानंतर 1999ला शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडत आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन केला. यावेळी माणिकराव कोकाटे हे पण शरद पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झाले. मात्र 1999लाच राष्ट्रवादी काँग्रेसने माणिकराव कोकाटे यांना सिन्नरमधून उमेदवारी नाकारल्यामुळे माणिकराव कोकाटे यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला व ते शिवसेनेच्या तिकीटवर सिन्नरमधून 1999ला आमदार झाले. पुढे 2004ला पण ते दुसऱ्यांदा शिवसेनेच्या तिकिटावर सिन्नरचे दुसऱ्यांदा आमदार झाले. पण 2005ला शिवसेनेचे ते नारायण राणे यांनी शिवसेनेत बंड केलं. या बंडात माणिकराव कोकाटे यांनी नारायण राणे यांची साथ दिली व ते नारायण राणे यांच्यासोबत काँग्रेसमध्ये सामील झाले. पुढे 2009ला माणिकराव कोकाटे हे काँग्रेसच्या तिकिटावर सिन्नरमधून तिसऱ्यांदा आमदार झाले. मात्र 2014ला त्यांनी काँग्रेसची साथ सोडली व ते भाजपामध्ये सामील झाले व भाजपाच्या तिकिटावर त्यांनी 2014ची विधानसभा निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत त्यांचा शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांच्याकडून पराभव हा झाला. त्यासोबतच मित्रांनो, 2014च्या लोकसभा निवडणुकीत पण ते अपक्ष उभे राहिले होते, पण त्यातही त्यांचा पराभव हा झाला होता. 2019ला परत ते भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात सामील झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांनी 2019ची विधानसभा निवडणूक लढवली व अत्यंत कमी फरकाने ते चौथ्यांदा विजयी झाले. पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड झालं व या बंडात त्यांनी अजित पवार यांची साथ दिली.
त्यासोबत मित्रांनो, आता 2024च्या विधानसभा निवडणुका ह्या पार पडल्या. आता या विधानसभा निवडणुकीत त्यांनी सुमारे 41,000 एवढा मताधिक्याने पाचव्यांदा विजय हा मिळवलाय आणि पाचव्यांदा विजय मिळवत ते नाशिक जिल्ह्यातून छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कापत महाराष्ट्राचे कृषी मंत्रिपद हे माणिकराव कोकाटे यांनी मिळवलं आहे. मित्रांनो, माणिकराव कोकाटे यांचं मन कधी एका पक्षात हे रमलं नाही. त्यांनी सुमारे 6 वेळा पक्षांतर हे केलेलं आहे. त्यांनी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेना, शिवसेनेतून पुन्हा काँग्रेस, काँग्रेसमधून भाजपा आणि भाजपामधून राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडात त्यांनी अजित पवार यांची साथ दिली. असा भला मोठा राजकीय प्रवास हा माणिकराव कोकाटे यांचा झालेला आहे. मात्र माणिकराव कोकाटे हे कुठल्याही पक्षात असले तरी सिन्नरची जनता ही मात्र माणिकराव कोकाटे यांच्या मागं उभी राहिली आहे. त्याचे कारण म्हणजे माणिकराव कोकाटे यांनी सिन्नरमध्ये केलेले विकास कामं. आता नेमके कुठले विकास कामं माणिकराव कोकाटे यांनी केले, आता आपण ते पाहणार आहोत. माणिकराव कोकाटे यांनी सिन्नरमध्ये नदी जोड प्रकल्प असतील, सिन्नरमध्ये MIDCसाठी वाढीव जमीन संपादन करून उद्योगांना त्यांनी दिलेली गती असेल, त्यासोबतच माणिकराव कोकाटे यांनी स्थानिक विकास प्रकल्पावर जास्त लक्ष सिन्नरमध्ये त्यांनी केंद्रित केलं. सिन्नरमध्ये शहरासाठी 100 कोटींची पाणी पुरवठा योजना त्यांनी मंजूर करून आणली. त्यासोबतच खेळासाठी स्टेडियमची निर्मिती ही चालू आहे. त्यासोबतच 700 कोटींचे पर्यटन प्रकल्प हे त्यांनी मंजूर करून आणले आहेत. कळसुबाई पीक रोपवे याच्यासारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प पण त्यांनी हे आणले आहेत. या सर्व विकास कामाचा जर आपण अभ्यास केला तर मोठ्या प्रमाणात विकास हा त्यांनी सिन्नर मतदारसंघात हा केला आहे. त्यामुळे अजित पवार यांनी नाशिक जिल्ह्यातून छगन भुजबळ यांचा पत्ता कापत माणिकराव कोकाटेंना कृषी मंत्री पदासारखं मोठं पद देऊन त्यांचा गौरव हा केलेला आहे. आता मित्रांनो, ही तर झाली आतापर्यंतची परिस्थिती. मात्र येणाऱ्या काळात माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांना न्याय देणार का, हाच प्रश्न आता येणाऱ्या काळात हा असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.